नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. आज मी साधा सिंपल ब्लाऊज शिवून दाखवणार आहे, अस्तर कटोरी. त्याच्यासाठी मी इथे प्रेस बटन लावण्यासाठी पट्ट्या आणि कमरेला लावण्यासाठी पट्टी दुमडून घेतलेली आहे. तसेच पायपिंगसाठी तिरकस पट्ट्या जोडून इथे घेणार आहे. त्या झाल्यानंतर त्याला एका साईडने दुमडून देखील घेणार आहे. अशा प्रकारे मी पायपिंग लेस किंवा पायपिंग पट्टी तयार केलेली आहे. त्याच्यानंतर इथे स्लीव्ज मी तयार करणार आहे. अस्तर कमी पडत होतं तिथे मी जोड देऊन घेतलेला आहे, त्याला दाबशिलाई देखील देऊन घेतलेले आहे. तसंच इथे ब्लाऊज पीसला जे खडे होते ते मी इथे काढून टाकलेत आणि त्याला देखील अस्तराप्रमाणे जसा पॅच देऊन वाढवून घेतला तसंच इथे वाढवून घेतलेला आहे. या स्लीव्जला पायपिंग आहे, त्यामुळे अशा प्रकारे मी अस्तर जोडणार आहे जेणेकरून पायपिंग व्यवस्थित दिसली पाहिजे. त्याच्यानंतर साईडने शिलाई घालून घेतलेली आहे. जर खडे येत असतील तर ते त्या बाजूचे काढायचे आहेत. आणि हे झाला स्लीव्ज तयार. जादाचा भाग मी इथे कापून टाकलेला आहे, मध्ये नॉच देऊन घेतलेला आहे आणि इथे एक दाबशिलाई द्यायची आहे. त्याच्यानंतर मी हे कटोरीचा भाग इथे अटॅच करून घेतला अस्तर आणि मेन फॅब्रिकला खडे काढून टाकले आणि टक्स देखील देऊन घेतले. दोन्ही कटोरे सेम तयार करून घेतला. इथे योगपट्टीला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. जे शिलाईत खडे येणार होते ते मी काढून घेतले. इथे फ्रंट भाग मी इथे जोडून घेणार आहे. सगळे अस्तर पार्ट आणि मेन फॅब्रिक पार्ट मी जॉईन करून घेत आहे. हा बॅक साईडचा आहे. इथे मी बॅक साईड तयार करून घेतलेली आहे जोडून आणि त्याला टक्स देखील देऊन घेतलेले आहेत. साधा सिंपल हा ब्लाऊज आहे. कशा प्रकारे मी ब्लाऊज शिवते हे या व्हिडिओत मी दाखवलेलं आहे. कमरेची पट्टी जोडून घेतली आणि कटोरी आणि पुढचा भाग फ्रंट भाग इथे जोडून घेतलेला आहे. डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. दोन्ही भाग तसेच सेम शिवून घेतल्यानंतर याला मी ओव्हरलॉक देखील करून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे मी ओव्हरलॉक करून झाल्यानंतर इथे योगपट्टी जोडून त्याला ओव्हरलॉक करून दाबशिलाई देखील देऊन घेतलेली आहे. दोन्ही भाग असेच मी तयार करून घेतले. व्यवस्थित मार्किंग केलं मापाप्रमाणे ब्लाऊजला आणि जादाचा भाग कापून टाकला. इथे हुकलूक पट्ट्या मी लावून घेणार आहे. इथे काच पट्टी मी इथे लावत आहे.
त्याच्यानंतर हुकपट्टी इथे लावून घेणार आहे. जादाचा भाग कापून टाकायचा, दुमडून व्यवस्थित घ्यायचा आणि शिलाई द्यायला सुरुवात करायचं. खड्याचे जे ब्लाऊज असतात त्याला शिवायला कमी वेळ आणि खडे काढण्यात जास्त वेळ जातो. इथे बटन पट्टी व्यवस्थित दोन्ही सारख्याच आहेत की नाही ते बघितल्या आणि बॅक साईड आणि फ्रंट साईड इथे जोडून घेतली. इथे देखील मी शोल्डरला ओव्हरलॉक करून घेणार आहे. ओव्हरलॉक केल्यानंतर काखीकडे जर दोन्ही जॉईंट व्यवस्थित येतात की नाही बघायचं. वर खाली होत असेल तर ते व्यवस्थित कापून घ्यायचे आणि नंतर पायपिंग लेस लावून घ्यायची गळ्याभोवती. एका साईडने दुमडलेली पायपिंग लेस किंवा पायपिंग पट्टी मी इथे लावत आहे. त्याला डबल शिलाई करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित दुमडून अगदी माझी पायपिंग तयार आहे. त्याच्यानंतर मी इथे स्लीव्ज जोडायला घेतले. स्लीव्ज जोड मध्यभागाहून मी शोल्डरकडून जोडून घेते. त्याच्यानंतर दुसरा भाग जो दुसऱ्या साईडनेही तसाच जोडून घेतला स्लीव्ज आणि त्याच्यानंतर परत एकदा शिलाई घालताना घातलेली आहे आणि फिटिंग देऊन घेतलेली आहे. अशा प्रकारे ब्लाऊज पूर्ण झाला. आता जादाचं कापड कापून टाकायचं. मेजरमेंट परत एकदा चेक करायचे, त्याला तशा खुणा करायच्या आणि ब्लाऊज फिटिंग करून घ्यायचा. इथे साईडला मी पहिल्यांदा कच्ची शिलाई देऊन घेते. त्यानंतर जादाचा भाग कापून टाकून जे खडे जे होते शिलाई देणारे ते काढून घेतले आणि व्यवस्थित मापाप्रमाणे मार्किंग करून पूर्ण ब्लाऊज फिटिंग करून घेतला. अशा प्रकारे माझा ब्लाऊज इथे पूर्ण झालेला आहे. इथे नंतर सगळ्यात शेवट मी दोरे कापून घेतले जादाचे आणि त्याला ओव्हरलॉक देखील इथे करून घेणार आहे. अशा प्रकारे माझा ब्लाऊज पूर्ण झाला. हा आपण ब्लाऊज पाहू शकतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.